सविधान रक्षक जागरूक नागरिक मंच यांचे विविध मागण्यांचं समुद्रपूर तहसीलदार यांना निवेदन सादर. परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याच्या हातातील संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड करण्यात आली. या कृतीच्या विरोधात स्थानिक संविधानप्रेमी जनतेनं तिथं आंदोलन पुकारले. असामाजिक तत्वांचा बंदोबस्त करण्याऐवजी आंदोलकांवर अश्रुधूर सोडून त्यांना अमानुष व पाशवी मारहाण करण्यात आली. निषेध करणाऱ्या संविधानप्रेमी सोमनाथ सूर्यवंशी या कार्यकर्त्यास पोलिसांद्वारे लॉकअपमध्ये कोंडून बेदम मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली. आंदोलकांच्या घरात घुसून त्यांना अमानुष मारहाण करून त्यांच्यावर खोट्या केसेस दाखल करून गुन्हे नोंदवण्यात आले. हा सर्व प्रकाराचा निषेध करण्यात आला. तसेच दिल्लीतील शेतकरी आंदोलकांवर त्यांच्या समस्या ऐकून त्यावर तोडगा काढण्याऐवजी त्यांना अमानुष मारहाण करून त्यांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला जात आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याबाबत निषेध व्यक्त करण्यात आला. ईव्हीएमद्वारे जनमताची चोरी होत असल्याचा संशय दूर करण्याकरता पुढील होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक बॅलेट पेपरवर होण्याकरता निवडणूक आयोगास कळवण्यात यावे. या सर्व बाबींचा विचार करता सविधान रक्षक जागरूक नागरिक मंच समुद्रपूर या मागण्यांचं निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत शासनास सादर केले. या संविधानिक मागण्यांचा मानवी व लोकशाही मूल्यांच्या दृष्टिकोनातून विचार होऊन कारवाई व्हावी असे आज दिनांक तेवीस डिसेंबर रोजी निवेदन देण्यात आले. यावेळी सुरेश भगत, राहुल लोहकरे, डॉक्टर रामकृष्णजी खुजे, गुणवंतजी कोठेकर, प्रकाश निखाडे, रवींद्र लांबटसर, नितीनजी सरोदे, सोनू मेश्राम, भोलाभाऊ भोयर, देवराव खोब्रागडे, संजयजी चाटे, परशुराम बाबुळकर, राष्ट्रपालजी कांबळे, शेख मनवर, शेख सुभान, सुनील मांडवकर, कमलाकरजी कांबळे, पंकज थुल, मनोहर चौधरी, राजकुमार रामटेके, विनोदकुमार जागलन, विनोद थुल, नाना कुत्तरमारे, सिद्धार्थ शेळके, मुरलीधर शेळके, यादव खातदेव, प्रशांत भगत, अरुण नन्नावरे, अशोक वानखडे, मयूरकांत बोरकर, राजकुमार वाघमारे, फकीरा ढोणे, संजय गेडाम, अनिल भिसेकर, रमेश गाटले, राजकुमार शेळके इत्यादींची उपस्थिती होती. ABS MEDIA TIME'S किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.
आज इथं आपण सर्वजण अमित शहा यांनी जे उद्गार काढले संसदेमध्ये, या संविधानाचे रचयिते आणि अ, विश्वरत्न भारत बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे अभद्र शब्द त्यांनी काढले, त्याच्या विरोधात आपण अ, निवेदन द्यायसाठी आलेलो आहोत.
हा अपमान फक्त भारत देशाचा नाही तर हा जगातल्या पूर्ण लोकशाहीचा अपमान त्यांनी केलेला आहे. आणि त्यांची एकूण मनीषा जी आहे ती स्पष्ट दिसत आहे की त्यांनी कितीही प्रेम दाखवलं बाबासाहेबांवर किंवा बाबासाहेबांच्या संविधानावर, तरी पण त्यांना त्या बाबासाहेबांच्या संविधानावर विश्वास नाही आणि बाबासाहेबांच्या विचारावर विश्वास नाही. कारण त्यांना तसा जर विश्वास असता तर त्यांची मातृसत्ता जी आहे भाजपची मातृ जी म्हणजे पक्ष संघटना आहे त्या आर एस एसवर त्यांनी आजपर्यंत आधुनिक तिरंगा म्हणजे लावलेला नाही आहे. आणि मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण की <clears throat> हा अजेंडा, हे जे गोष्ट घडत आहे, म्हणजे तुम्हाला एक सांगायचं आहे, म्हणजे एक गोष्ट आहे की फडणवीस साहेब जे आहेत ह्या देशाचे या राज्याचे मुख्यमंत्री झाले आहेत आणि त्यांनी जबरदस्तीने स्वतःकडे गृहमंत्रीपद पुन्हा पुन्हा ठेवलं आहे. त्याचं कारणच हे आहे की ज्या या महाराष्ट्रामध्ये दंगली होतात त्या दंगली त्यांना नियंत्रण करायचे असतात. याच्या अगोदर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.